सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अण्णाभाऊ साठे चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष खंडू बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमिलाताई तुपलावंडे, सुदीप चाकोते, गणेश डोंगरे, सुरेश पाटोळे, महेश लोंढे, लखन गायकवाड, भारतीताई इप्पलपल्ली, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, परशुराम सतारेवाले, नूर अहमद नालवार, सुमन जाधव, शोभा बोबे, सागर उबाळे, नागेश म्हेत्रे, सुभाष वाघमारे, राजेश झंपले, धीरज खंदारे, संध्याताई काळे, हाजी मेहमूद शेख, श्रीकांत दासरी, अभिलाष अच्चुगटला, वर्षा आतनोरे, मोहसिन फुलारी, प्रमोद शिंदे, आप्पा सलगर, विश्वास गज्जम, सुनील डोळसे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
हम्म. म्हणतात अमर.
tajyabatmya पाहण्यासाठी prime media news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.